नवरात्रोत्सवाच्या तयारीत तुळजापूर मंगरूळ इटकळ रस्त्याच्या साईड पट्टीवरील गवत, झाडे झुडपे काढण्यास दिरंगाई. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा शारदीय नवरात्रोत्सव येत्या गुरुवार 3 ऑक्टोबर पासून चालू होत आहे. या नवरात्रोत्सवाची पूर्वतयारी म्हणून प्रत्येक वर्षी तुळजापूर मंगरूळ इटकळ या रस्त्यावरील साईड पट्टीने उगवलेले गवत, झाडे झुडपे काढतात. परंतु यावर्षी संबंधित विभागास याचा विसर पडलाय की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण आज रोजीपर्यंत या रस्त्याची साफसफाई झालेली नाही. कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील भाविक आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी पायी चालत याच मार्गाचा अवलंब करतात. तसेच नवरात्रोत्सव व कोजागिरी पौर्णिमेला सोलापूर तुळजापूर हा मार्ग वाहनांना बंद करून ती वाहतूक मंगरूळ मार्गेच वळविली जाते. यामुळे साईड पट्टीवरील व रस्त्याच्या बाजूचे गवत काढणे आवश्यक असून यामुळे भाविकांना रस्त्याच्या कडेने चालणे सोयीस्कर होते. सद्यस्थितीत या मार्गावर प्रचंड प्रमाणात गवत व झाडे झुडपे उगवलेले आहेत. यामुळे तात्काळ याची दखल घेऊन संबंधित विभागाने या रस्त्याची साफसफाई करून घ्यावी व भविष्यात भाविकांची होणारी हेळसांड थांबवावी. Dharashiv News reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv.